नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली एकशे पाच क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे पन्नास पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे सत्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली चार हजार तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली दोनशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सदोतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली दोन हजार सातशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घनसावंगी, आवक आलेली एकशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिरोंचा, आवक आलेली शंभर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पंचावन्न पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार सातशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे वीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली चार हजार दोनशे त्रेपन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे बहात्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे जात आहे एल I R A मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली एकोणीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.